मंदिर परिसरात अतिक्रमण आहे, तिथे तो पालखीचा मार्ग नाही आहे, पण त्या परिसरात तरी आता त्यांनी अतिक्रमण मोहीम केली आहे. आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे दुकानदारांचं की थोडंफार तुम्ही करा, पण नोटीस पण बजावली नाही आहे. आपल्या नियमानुसार नोटीस बजवावी लागते 24 तास आधी, 48 तास. ते न करता डायरेक्ट JCB येऊन बऱ्याच लोकांचं फ्रॉम स्क्रॅच नुकसान झालं आहे. काही महिला मला भेटल्या ज्या खेळण्या विकतात, चुड्या विकतात, बांगड्या विकतात, त्यांना पण उठवलंय या लोकांनी. म्हणून थोडंसं सहानुभूतीपूर्व आपण जरा विचार करू त्यांना थोडंसं. आता काही ठिकाणी इलेक्ट्रिक पोल्स आहेत, त्याच्या मागे दुकान, तरी ते तोडलंय JCBच्या माध्यमातून. म्हणून थोडंसं सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना थोडंफार हे करा, विचार करा.
नाही आता प्लीज मी रात्रभर भेटू.
ती गर्दी, कारण का दुष्काळ होता, ह्यावेळेस गर्दी जास्त अपेक्षित आहे. त्याच अनुषंगाने प्रशासनाची तयारी चांगली दिसते. आणि अर्थात काही मुद्दे आपण मांडले तर प्रशासन मंदिर परिसरातले जे पारंपरिक लोक आहेत, ज्यांचं उदर निर्वाह ह्या सगळ्या दुकानावर आहे, त्यांचं अतिक्रमण काढण्यात आलं आहे कोणतीही नोटीस न बजावता. तर ते एक विषय आपण ह्या ठिकाणी मांडला. महिलांसाठी शौचालयाचे विषय ह्या ठिकाणी आलेत आणि एकंदरीत सगळं सुरळीत झालं पाहिजे. माझा एक महत्त्वाचा विषय इथे होता की हायवे आता सगळे चांगले झालेत आणि म्हणून वारकरी, मागच्या वेळेस तुम्हाला आठवतं की एका गाडीने काही वारकऱ्यांना बिचारे दगावलेले, तर ते त्याची पण दक्षता पोलीस प्रशासनाने आणि कलेक्टर साहेबांनी घ्यावी. ह्या 2-3 त्या ठिकाणी सूचना मांडल्यात. आणि ह्या वेळेस देखील आषाढी वारी व्यवस्थितरित्या पार पडो अशीच विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. सगळे रिंगण जे आहे आपल्या बाजीराव वीरमध्ये सोलापूर, आता ह्यावेळेस माझ्या मतदारसंघात होणार आहे आणि मी नक्कीच पालखीच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी वाखरी गावात जाऊ इच्छित आहे. बाजीराव वीरला रिंगण होत असतं. तर हे आपलं सौभाग्य सोलापूरचं की आपल्या इकडे महाराष्ट्राचाच नाही पण देशातला एवढा मोठा सण किंवा एवढा मोठा यात्रा आपण ही साजरी करत असतो आणि चांगला पाऊस होत आहे. ह्याच पद्धतीत ह्या पंढरपुरात आणि सोलापुरात पाऊस होऊ देत सगळे.